मागील काही दिवसांपासून समान नागरी कायद्याबद्दल वारंवार चर्चा होताना आपण बघत आहोत. याबद्दल अनेक प्रश्न आपल्या मनात उद्भवतात, जसे की समान नागरी कायदा लागू केल्याने आरक्षण पूर्णपणे रद्द केले जाईल किंवा हा कायदा लागू झाल्याने प्रत्येक धर्माच्या संस्कृतीवर आघात पोहोचू शकतो. तर याच विषयी आज आपण अगदी कमी वेळेत समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की नक्की समान नागरी कायदा आहे तरी काय. तर वेळ न गमावता आपण सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. तरी हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास त्याला लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतात अनेक धर्म आणि जाती आहेत. प्रत्येक धर्माच्या वेगवेगळ्या परंपरा आणि संस्कृती आहेत. भारतात आज मुस्लिम, ख्रिश्चन आणि पारशी समाजासाठी स्वतंत्र त्यांचे कायदे आहेत. तर हिंदू सिव्हिल लॉ अंतर्गत हिंदू, शीख, जैन आणि बौद्ध इतक्या धर्मांचा समावेश होतो. समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर या सर्व धर्माचे कायदे नष्ट होऊन केवळ एकच संविधानिक कायदा असेल. सध्या हिंदू, ख्रिश्चन, पारसी, मुस्लिम या धर्माचे त्यांच्या धर्मानुसार विवाह, घटस्फोट, वारसा हक्क, मालमत्तेची वाटणी आणि दत्तक विधी याच्यासाठी वेगवेगळे कायदे आहेत. समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर या सगळ्या धर्मांची हे जे काही कायदे आहेत ते पूर्णतः रद्द होतील आणि त्या ठिकाणी एकच कायदा लागू होईल. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा 1985, 1995 व 2003 मध्ये वेगवेगळ्या प्रकरणाच्या न्यायनिवाड्यामध्ये या समान नागरी कायद्याबद्दल उल्लेख केला आहे. याला अंमलात आणण्यात यावे असे भारत सरकारला त्यांनी निर्देश सुद्धा दिलेले आहेत. समान नागरी कायदा लागू केला तर नक्की काय फायदा होईल हे आपण आता जाणून घेऊयात. समान नागरी कायदा लागू झाल्यामुळे देशात वेगवेगळ्या जाती व धर्म जरी असले तरी सर्वांसाठी समान कायदा असेल व समान नागरी हक्क व त्यातील संधी देखील मिळेल. सर्व धर्मांसाठी एकच कायदा असल्यामुळे न्यायव्यवस्थेला सुद्धा निर्णय घेण्याबद्दल अडचणी निर्माण होणार नाहीत. अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे कायदा एक असल्यामुळे जात, धर्म यांचे भेदभावाचे प्रश्न सुटतील व एकीची भावना सगळ्यांच्या मनात निर्माण होईल व सगळ्यांच्या चालीरीती समजण्यास एकमेकांना मदत होईल. यानंतर अजून बघायचे झाल्यास समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर देशातील सामान्य नागरिकांना देखील कायद्याचे महत्त्व व्यवस्थित समजून घेता येईल, जसे की वारसा हक्क व मालमत्तेची वाटणी यासाठी लोकांना मदत होईल. या पुढचा भाग म्हणजे समान नागरी कायदा लागू झाल्यामुळे सर्व धर्मातील लग्न व घटस्फोट ही प्रक्रिया प्रत्येकासाठी सारखी असेल. अजून एक प्रश्न प्रामुख्याने चर्चेचा विषय बनलेला दिसतो, तो म्हणजे समान नागरी कायदा लागू केल्यास आरक्षण पूर्णपणे रद्द होईल. तर जेव्हा आपण समान नागरी कायदा समजून घेण्याचा प्रयत्न करू तेव्हा आपल्या लक्षात येईल की आरक्षण आणि समान नागरी कायदा यांचा एकमेकांशी कुठलाही संबंध नाही. त्यामुळे समान नागरी कायदा लागू जरी झाला तरीही आरक्षणाला कुठलाही फरक पडणार नाही, कारण आरक्षणाची पार्श्वभूमी वेगळ्या पद्धतीची आहे. तीही आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी असेच सोबत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.